नमस्कार, मी सौ Pranali मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आज भाग 7, ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक 31. ना तरी सकळ धर्मांचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्यरत्न भांडार शारदेचे. विश्वाच्या आद्यस्थानी असलेले आत्मतत्व, आध्यात्मिक ग्रंथाच्या रूपाने प्रगटलेला गणेश, विद्या आणि कला यांची देवता असलेली शारदा आणि आपले सद्गुरू श्री निवृत्तीनाथ या सर्वांना वंदन केल्यानंतर ज्ञानेश्वरीच्या प्रास्ताविकामध्ये ज्ञानदेव महाभारताचं वर्णन करतात. इथून ज्ञानदेव आपल्या विषयाकडे वळत आहेत. ज्ञानेश्वरी ही गीतेवरची टीका आहे आणि ती गीता महाभारतात आली आहे. त्या महाभारताचं महत्त्व काय हे ज्ञानदेव सांगत आहेत. ते म्हणतात की महाभारत हे अनेक सिद्धांताचं भांडार आहे. महाभारतामध्ये नाना विषयांवरचे अनेक विचार येतात. त्याला उद्देशून ज्ञानदेवांनी हा उद्गार काढला आहे. पण महाभारत हे नुसतं विचारांचं भांडार नाही, तर या महाकाव्यात निरनिराळ्या अनुभवांची अशी रसाळ वर्णनं आहेत की त्यांना अमृताची गोडी आहे. शास्त्रीय ग्रंथात केवळ विचार असतो, तर उत्तम काव्यात केवळ भावनांचा आविष्कार असतो. पण महाभारतात हे दोन्ही भाग एकत्र आलेले आहेत. शिवाय इथे सांगितलेला विचार हा नुसता एखाद्या विषयाची माहिती देणारा नाही, तर तो धर्माची दिशा दाखवणारा आहे. धर्मामुळे माणसाला आपलं जीवन सन्मार्गानं नेण्याची प्रेरणा मिळते. अशा धर्मविचाराला महाभारतात महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून या ओवीमध्ये ज्ञानदेव म्हणतात की हे महाभारत साऱ्या धर्मांचं माहेर आहे आणि त्यामुळे सज्जनांना तो ग्रंथ आवडणारा असून त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. पण केवळ तेवढंच नाही, थोरांना प्रिय व्हावं असं काहीतरी या महाभारतात आहे. तसंच सामान्य माणसाला आवडेल असंही काही आहे. हे शारदेच्या लावण्याचं रत्नभांडार आहे. सुंदर काव्य सामान्य माणसालाही आनंद देतं, वाचावंसं वाटतं. शारदेचं लावण्य म्हणजे रमणीय काव्यात आढळणारं सौंदर्य, तेही इथे आहे. थोर, सज्जन आणि सामान्य माणूस या दोघांनाही एकाच वेळी हवं हवंसं वाटणारं असं हे महाभारत आहे. म्हणून या ओवीत ज्ञानदेव म्हणतात की महाभारतात सज्जनांना प्रिय होणारी धर्माची शिकवणूक आहे आणि सामान्यांना आकर्षित करील असं काव्यात आढळणारं सौंदर्यही आहे.